ओचा नेक्स्ट आवाज हा अर होतो. तो कसा? जर ओ सोबत, बघा, ओ सोबत जर आर आला, शब्दाच्या शेवटी जर ओ आणि आर हे दोघ जण जर एकत्रित येत असतील, बघा, या दोघांची जोडी पाहिजे. पण हा सगळ्यात महत्वाची अट काय आहे की ओ सोबत आर पाहिजे म्हणजे पाहिजे. ओ सोबत आर पाहिजे म्हणजे पाहिजे. तो पण कुठे पाहिजे? शब्दामध्ये सगळ्यात शेवटी पाहिजे. समजते का? तर अशा वेळेस शब्दांना कसं वाचायचं ते बघूयात आपण. बघा, ट्र ॲ ट्रॅ, सीटीचा आवाज ट, ट्रॅक्टर. ओ आर चा आवाज काय म्हटलं आपण? अर. शेवटी जर ओ आणि आर हे दोघ जण सोबत जर आले रे आले, तर या दोघांना म्हणायचं अर. म्हणून या शब्दाला कसं वाचतो आपण? ट्रॅक्टर, बरोबर? आता हेच बघा, ट यू ट्यू, ट ट्यू ट, ओ आर चा आवाज अर आहे, ट्युटर. आता बघा, मॉर्निंग, हे काय झालं? मॉर्निंग, टी ओ, ओ आर चा आवाज अर, मॉनिटर. आता डॉक्टर आपण नेहमी बघतो. बघा, ओ आर शेवटी आलाय, डी, डी चा आवाज ओ चा आवाज ओ, डॉक्टर, डॉक्टर, ओ आर चा आवाज अर, डॉक्टर. येते लक्षात तुमच्या? आता इथं बघा, ऍक्टर, ऍक्टर, ओ आर चा आवाज अर, ऍक्टर. समजते का सगळ्यांना? समजतंय? छान. बघा, फॅक्टर कुठलं वाचा तुम्ही आता?
Factor.
Very good, factor. आता वाचायचा मोटर.
मोटर.
मोटर. येते लक्षात तुमच्या? अशा पद्धतीनं आता तुम्ही काय करायचं, पुन्हा असे शब्द शोधा, पण ओ आर शेवटी आहेत की नाही हे फक्त खात्री करायची.